नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सुकट वांग. सुकट घेतलेली आहे, वांगे, कांदे, अद्रक, लसूण, धना पावडर, हळद पावडर, जिरे, लाल तिखट, मीठ, तेल, टमाटे. चला आपण वांगे कट करून घेणार आहोत. आपण सुकटची चटणी कांदे टाकून टमाटे टाकून कायमच खाल्ली असेल. आपण पहिल्यांदाच वांगे टाकून करतोय. वांगे असे छोटे छोटे तुकडे कापून घेणार आहोत. हे बघा, वांगे कट करून झाले, ते आपण पाण्यात टाकून घेऊ, कारण वांगे कापून ठेवल्यावर ते काळे पडतात, त्याच्यामुळे आपण पाण्यात टाकून घेणार आहोत. आपले वांगे कापून झालेत, आता आपण कांदा पण लांब लांब कापून घेणार आहोत. कांदे कापून झाल्यानंतर आपण टमाटा पण कापून घेणार आहे. मागचा भाग काढून घेऊ, टमाट्याचे पण लांब लांब काप करून घेऊ. आपले टमाटे, वांगे, कांदे कापून झालेले आहेत. आता आपण सुकट स्वच्छ धुवून घेऊया. सुकटमध्ये घाण कचरा होता, आम्ही तो साफ करून घेतलाय, तरी 1-2 पाण्याने परत स्वच्छ धुवून घेऊ. सुकट हा माशाचा प्रकार आहे, त्याच्यामुळे खूप माशाच तडतड करतात. दोनदा पाणी टाकून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता परत ते पाणी टाकून वरच्यावर काढून घेऊ, कारण खाली त्याला थोडीशी माती पण राहते, त्याच्यामुळे ती खालीच राहून जाईल. आपण वरती सुकट काढून घेऊया. बाजूला नितळत ठेवलेली आहे, तोपर्यंत आपण आलं लसूण बारीक करून घेऊया. तुम्ही छोटे छोटे तुकडे केली किंवा पेस्ट केली तरी चालते, पण आम्ही ठेचून घेतोय. ठेचून घेतल्याने चव खूप छान लागते. चूल छान पेटली आहे, कढई पण तापली आहे. आता त्यात तेल टाकून घेऊया. तेल गरम झालं की आपण कांदा परतून घेणार आहोत. तेल आपलं छान गरम झाले, आता आपण त्यात कांदा टाकून घेऊया. छानपैकी फ्राय झालेला आहे, त्यात आता जिरे टाकून घेऊया आणि जे आलं लसूण आपण खलबत्त्यात कुटून घेतले ते पण टाकून घेऊ आणि हे पण चांगले 1-2 मिनिटं परतून घेणार आहोत. आपलं आलं लसूण बी परतून झालंय, त्याचा कच्चापणा दूर झालेला आहे. आता त्यात वांगे टाकून घेणार आहोत. वांगे टाकल्यानंतर 5-6 मिनिटं आपल्याला शिजू द्यावे लागतील, कारण वांगे आपले शिजायला वेळ लागणार आहे. 10 ते 15 मिनिटं झाले आहेत, आपले वांगे पण शिजले आहेत. आता त्यात आपण टमाटर टाकून घेऊ. टमाटा 1-2 मिनिटासाठीच परतून घ्यायचा आहे, कारण टमाटा लगेच शिजतो.
टमाटे परतून झाले, त्यात आता हळदी पावडर टाकून घेऊ थोडीशी. हळदी पावडरने कलर छान येतो. नंतर धना पावडर टाकू 2-1 चमच. तिखट, लाल तिखट आम्ही 3 चमचे टाकणार आहे, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता कमी जास्त प्रमाणात. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. हे सर्व छानपैकी मिक्स करून घेऊ. त्यात आता धुवून घेतलेली सुकट टाकून घेऊ आणि 2-3 मिनिट छानपैकी परतून घेऊ. सुकडला काही भागात जवळा पण बोललं जातं. सुकट ही शरीराला पण चांगली राहते आणि ही आपण वर्षभरासाठी 6 महिन्यासाठी टिकणारा पदार्थ आहे. आपण बंद डब्यात ठेवली तर ती तशीच राहते. आपण याची नुसतं कांदा टाकून पण सुकी भाजी करू शकतो, परत लाल मिरची मीठ टाकून अशी चटणी टाईप पण करू शकतो. आता शेवटी त्यात आपण कोथिंबीर टाकून घेणार आहोत आणि कोथिंबीर टाकल्यानंतर पण 1-2 मिनिटं परतून घेणार आहोत. त्यात तुम्हाला कोकम आंबटपणा असं थोडंसं आवडत असेल तर तुम्ही कोकम टाकू शकता थोडंसं, नाही तर लिंबू चिंच. पण आम्हाला आंबट पदार्थ नाही आवडत, त्याच्यासाठी आम्ही ते टाकलं नाही आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. ही चटणी तुम्ही चपातीबरोबर, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरीबरोबर पण खूप छान लागते. चला 2-3 मिनिटं झाले आहेत, आता आपण आपली सुकट चटणी काढून घेऊ बाउलमध्ये. आमचं वांग सुकट तयार झालेलं आहे. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. अशाच आमच्या नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.